बँक ऑफ इंडियामध्ये व्यवसाय कर्ज प्रकरणात चौकशी केल्यास मोठा भ्रष्टाचार दिसेल. हिंगणघाट तालुक्यातील ग्रामीण तसेच शहरात अनेक सरकारी योजनेतून व्यवसायावर कर बँक कर्ज मंजूर करते. यावर सरकारी अनुदान दिलं जातं. कर्ज देताना कागदपत्रांची तपासणी करून त्यानंतर कर्ज देण्यात येतं. बँक ऑफ इंडियाकडून मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजनेतून देण्यात आलेल्या कर्ज प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचं दिसून येतं. हिंगणघाट तालुक्यातील मौजा चिचघाट राठी येथील जीव्हीआर इंडस्ट्रीज प्रो आशिष राठी यांनी पन्नास वर्षासाठी भाड्यानं नवीन व्यवसायासाठी कुटुंबातील इतर सदस्य यांच्या नावानं व्यवसायासाठी जागा दिली. त्या जागेवर बांधकाम, मशिनरी व इतर खर्च यासाठी नवीन व्यवसाय दाखवून बँक ऑफ इंडियातून करोडो रुपये कर्ज करून मंजूर केलं. त्यावर मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजनेतून पन्नास लाख अनुदान देण्यात आलं. हा व्यवहार करताना बँक प्रबंधक याने कर्जाचा बोजा सातबारावर चढवल्याचं दिसत नाही व जागेवर त्या नावाचा फलक सुद्धा नाही. तर सर्वसामान्य व्यक्ती जेव्हा कर्ज घेते तेव्हा सातबारावर नोंद असते. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी केल्यास अनेक धक्कादायक प्रकरणं समोर येऊ शकतात. सूर्या मराठी न्यूजसाठी सचिन वाघे, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.